Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण 2 वांग्यांपासून आणि एका बटाट्यापासून अतिशय भन्नाट अशी भाजी बनवणार आहोत. याआधी तुम्ही या पद्धतीने भाजी कधी केली नसेल. खूपच चमचमीत भाजी होते ही आणि खूपच चविष्ट लागते, त्यामुळे एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. आणि खूपच बेसिक सामान लागतं, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. तर इथे तुम्ही पाहू शकता 2 वांगी घेतलेली आहेत मी. तुम्ही 4 किंवा 5 देखील घेऊ शकता. तर इथे मी 2 व्यक्तींसाठीच ही भाजी बनवत आहे, त्यामुळे इथे मी 2 वांगी घेतलेली आहेत. वांगी आपल्याला अशा पद्धतीने बारीक पीसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला वांग्याचे अशा साईडने म्हणजे काटे काढून घ्यायचे आहेत आणि थोडासा देठ देखील काढून घ्यायचा आहे आणि वांगं कट करून घ्यायचं आहे. जर वांगं आतमधून किडकं असेल तर आपल्याला वांगं टाकून द्यायचं आहे, किडकं वांगं घेऊ नका. तर इथे पाहू शकता वांगी अशा पद्धतीने मी कट करून घेते. तर हे थोडंसं मोठं वांगं होतं, त्याच्यामुळे याचे मी 3 भाग करून घेणार आहे. आणि वांगी चिरल्यावरती आपल्याला लगेचच पाण्यात टाकायची आहेत, नाहीतर वांगी लगेच काळी पडू शकतात. तर इथे पाहू शकता सर्व वांगी अशा पद्धतीने मी आता कट करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करून घ्या. तर आता इथे पाहू शकता वांगा आणि बटाटा मी अशा पद्धतीने फोडीमध्ये कट केलेला आहे. बटाट्याचे साल काढून मी इथे बटाटा कट करून घेतलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालूया. अगदी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत मी, जास्त देखील शेंगदाणे आपल्याला घालायचे नाही आहेत. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, जर तुमच्याकडे किसलेलं खोबरं असेल तर ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. लसूण घेतलेलं आहे 7 ते 8 आणि कोथिंबीर घेतलेली आहे मी इथे. तर आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण ह्याची बारीक अशी वाटण करून घेऊया, पाणी न टाकता. तर आता आपण कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. पोहे खायचा जो चमचा असतो त्याने 1 चमचा मी इथे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घेऊया आणि हळद घालून घेऊया. आणि जो बटाटा आणि आपण वांगं धुवून ठेवलं होतं तो व्यवस्थित असा निथळून आपण यामध्ये घालून घेऊया. खूपच वेगळी पद्धत आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. आणि या पद्धतीने तुम्ही जर वांग्याची भाजी केली नसेल तर नक्कीच तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. आणि जी वांगं खात नाही ती देखील ही भाजी केल्यावरती नक्कीच खातील. आता फास्ट गॅसवरती आपल्याला हा वांगं बटाटा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालूया, म्हणजे हे खाताना छान ह्याची चव येते, त्याच्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे वांगा आणि बटाटा छान फ्राय करून घ्यायचा आहे. वांग्याला आणि बटाट्याला थोडेसे डाग पडस तोपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे.
तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि नक्कीच एक लाईक करून घ्या आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर इथे पाहू शकता एक 2 मिनटं तरी मी वांग बटाटा फ्राय करून घेतलेला आहे. आता तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी इथे 2 ते 1.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालून घेऊया. जिरे मोहरी आता परतून झालेली आहे. एक छोट्या आकाराचा कांदा होता, मी इथे बारीक कट करून घेतला होता. कांदा आपण तेलावरती परतून घेऊया थोडासा. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो आपण बारीक कट करून घेतलेला तो देखील इथे घालून घेतला आहे. टोमॅटो देखील तेलावरती आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. अगदी बेसिक मसाले घालणार आहोत आपण, जास्त याला मसाले देखील लागत नाही. तर अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा इतपत मी धना पावडर घातलेली आहे, 1.5 चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 चमचे कांदा मसाला आणि 1 चमचा इथे मी काळा मसाला वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर इथे तुम्ही गरम मसाला, मटन मसाला किंवा किचन किंग मसाल्याचा वापर करू शकता. आता हे मसाले 1 मिनिटभर तरी तेलावरती फ्राय करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर देखील इथे मी टाकून घेतली आहे फोडणीला. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाले फ्राय झाले की यामध्ये आपण जो कांदा आणि बटाटा फ्राय करून घेतला होता तो टाकून घेऊया आणि छान भाजी मिक्स करून घेऊया. आपले कांदा ते आपला बटाटा आणि जे वांगं आहे ते अगदी थोडंसं शिजलेलं आहे, त्याच्यामुळे भाजी शिजायला आपल्याला इतका टाईम लागणार नाही. आता जे वाटण वाटून घेतलं होतं कोरडं ते वाटण यामध्ये टाकून घेऊया आपण आणि भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. अगदी झटपट अशी लपथपीत ही भाजी तयार होते आणि खायला खूप जास्त चविष्ट लागते. तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर ही भाजी नक्कीच खाऊ शकता. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मी इथे पाणी घातलेलं होतं आणि ते पाणी यामध्ये आपण टाकून घेऊया. फक्त शिजण्यापुरतंच इथे मी पाणी टाकलेलं आहे. अगदी 5 ते 6 मिनिटातच आपला बटाटा आणि हे वांगं शिजलं जातं, जास्त वेळ देखील लागत नाही. थोडंसं मीठ घालून घेऊया, कारण की सुरुवातीला आपण बटाटा आणि वांगं परतताना देखील मीठ घातलेलं, त्यामुळे मीठ हे बेतातच घाला. आता झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनटं आपण ह्याला वाफ काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता एक 5 ते 6 मिनटं झालेले आहेत आणि बटाटा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे आणि वांगं देखील छान असं शिजलेलं आहे. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी पुन्हा व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. तर आजची वांगं बटाट्याची रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.